कागल शहराच्या पश्चिमेला पडवळे इंगवले मळ्यातील ऊसाच्या शेतात बिबट्याचा वावर असल्याची चर्चा आहे. बिबट्याला आपण प्रत्यक्ष पाहिल्याचं एका शेतकऱ्यानं सांगितलंय. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन शेतातील बिबट्या सदृश प्राण्याच्या पायांच्या ठशांची पाहणी केली आहे. कागलमध्ये शाहू साखर कारखान्याच्या पश्चिमेला माळकर वसाहत आहे. या वसाहतीच्या शेजारी पडवळे आणि इंगवले यांची ऊसाची शेती आहे. प्रवीण पाटील यांनी इथली काही ऊसाची शेती केली आहे. गेल्या आठवड्यात सकाळी प्रवीण पाटील हे जनावरांसाठी वैरण आणण्यासाठी शेतात गेले होते. यावेळी त्यांना जनावर गुरगुरण्याचा आवाज आला. तसंच काही वेळानंतर कुत्रीही भुंकत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे लिंबाच्या झाडाखाली बसलेले पाटील उठून बांधावर आले. त्यावेळी त्यांच्या समोरून बिबट्या सदृश प्राणी उसाच्या शेतात गेल्याचं त्यांनी पाहिलं. हा बिबट्या असण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. या प्राण्याच्या पायांचे ठसे पडवळे यांच्या उसाच्या शेतात उमटले आहेत. वनविभागाला या घटनेची माहिती देण्यात आली. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी पडवळे यांच्या शेतातील ठशांची पाहणी केली. तसंच शेतकऱ्यांना सावध राहण्याच्या सूचना दिल्या. या भागात मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध आहे. तसंच बिबट्याला राहण्यासाठी पोषक वातावरण आहे. त्यामुळे या परिसरात बिबट्याचा वावर असल्याचा संशय शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.